Ratrisukta Marathi. ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे, श्रद्धा सप्रेम लावोनी महामायास्तवी अशी. तू स्वाहा तू स्वधा देवी वषटकार स्वरात्मिका, सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता. बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप, सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी. धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा, पालन करती सर्वांची कल्पांती ग्रासशी जना. उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये, संहार रूप कल्पांती सृष्टीरूपे जगन्मये. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती, महामोह स्वरूपाहे महादेवी महासुरी. प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभाविनी, कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुणा. तू श्री तू ईश्वरी ही तू तू बुद्धी बोध लक्षणा, लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी. शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिनी तथा, चापशरधरे देवी भूषुंडी परिघायुधा. सौम्य सौम्य तरा माझी तू सौम्य अतिसुंदर, परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी. सत्यासत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणी, सर्वशक्ते स्तवायाशी स्तोत्र होईल थोकडे. सृष्टीपालक संहार्ता निद्राधीन तुझ्या गुणे, नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूशी मायतू. शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा, सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा ही योग्य जे आम्ही. तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती, करावे मोहितयासी दुर्धर्षं मधुकैटभा. जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर, उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दैत्य दोन हे. रात्रीसुक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.